नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण गट क आणि गट ड भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आरोग्य विभाग गट क आणि गट ड मार्फत अगोदर नियुक्ती यादी या ठिकाणी जाहीर केलेली होती आणि यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना नियुक्ती पण दिल्या गेलेले आहे. तर आता आरोग्य विभागामार्फत गट क आणि गट ड पदांची प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमची या ठिकाणी आता वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही जी प्रतीक्षा यादी आहे तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता आणि कोणकोणत्या पदांची प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in he G website दिलेली आहे या साईटवरून तुम्हाला संपूर्ण प्रतीक्षा यादी डाउनलोड करता येणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पदाचे नाव दिसत आहे, प्रादेशिक मनोरुग्णालय नागपूर वर्ग चारची सूची, नंतर जिल्हा सामान्य रुग्णालय नागपूर, नंतर आहे जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा वर्ग चार, नंतर गडचिरोली, नंतर गोंदिया, चंद्रपूर, भंडारा. तसेच मित्रांनो या ठिकाणी बघा, उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर मंडळ नागपूर प्रयोगशाळा सहाय्यक वेटिंग लिस्ट, नंतर नागपूर मंडळ लायब्ररीयनची वेटिंग लिस्ट आहे, नंतर नागपूर मंडळ तांत्रिक संवर्गातील पदे ड्रायव्हर, नंतर टेलिफोन ऑपरेटर, नंतर लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर, नंतर फार्मसी ऑफिसर, नंतर एक्सरे टेक्निशियन, नंतर ई सी जी टेक्निशियन, नंतर dietitian, blood bank scientific officer, नंतर आहे अधिपरिचारिका गव्हर्मेंट गट क, नंतर अधिपरिचारिका पुरुष गव्हर्मेंट गट क, नंतर अधिपरिचारिका प्रायव्हेट गट क, नंतर अधिपरिचारिका पुरुष प्रायव्हेट गट क. तर या ठिकाणी स्त्री आणि पुरुषची वेगवेगळी यादी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी फक्त नागपूरची प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. नागपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा याची गट डची प्रतीक्षा यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर गट क साठी नागपूर मंडळची या ठिकाणी यादी लावण्यात आलेली आहे, वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, तुम्ही नागपूर मंडळामध्ये अर्ज भरला असेल तर आपली वेटिंग लिस्ट या ठिकाणी चेक करू शकता. फक्त नागपूर मंडळाची तुम्हाला या ठिकाणी वेटिंग लिस्ट दिसत आहे, इतर मंडळाची नाही. तर मित्रांनो, गुगलवर जाऊन ही साईट ओपन करायची. ही साईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला नोकरी संधी दिसणार, यावर क्लिक करायचं. नोकरी संधीवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण तुम्हाला प्रतीक्षा यादी डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध केल्या जाणार आहे. जर तुम्ही नागपूर मंडळामध्ये ड्रायव्हरसाठी अर्ज भरलेला असेल तर खाली जे नऊशे ऐंशी के दिसत आहे यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप डाउनलोड होऊन जाईल. या ठिकाणी तुम्हाला प्रतीक्षा यादी ड्रायव्हरची दिसत आहे नागपूर मंडळामधली, ते व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, तर मित्रांनो, गट क साठी नागपूर मंडळातून प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे आणि गट ड साठी जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा याची प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. तर दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण यादी हे डाउनलोड करू शकता. यादी जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर साईटवरून पण डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला यादी डाउनलोड करायची लिंक उपलब्ध केल्या जाईल. आपण पाहिलेलं आहे कोणत्या पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे तर आणि ह्या कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तर मित्रांनो, निकाल डाउनलोड करायची लिंक जर लागत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, तर त्या ठिकाणी लिंक मी तुम्हाला शेअर करून टाकेल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.